नमस्कार, मी वेणूगोपाल जिल्ला पंतुलू. भारतीय राज्यघटनाने, भारतीय संविधानाने प्रत्येक व्यक्तीला एक स्वातंत्र्यता, मत व्यक्त करण्याचा अधिकार दिलेला आहे. आपलं मत व्यक्त करण्यासाठी एक दान करायचा असतो, तो दान म्हणजे मतदान. बहुमूल्य अनमोल असा तो दान आपल्याला वयाच्या 18व्या वर्षी देण्याचा अधिकार प्राप्त भारतीय राज्यघटनेने, भारतीय संविधानाने आपल्याला दिलेला आहे. त्यानुसार येत्या 7 मे 2024 रोजी मंगळवारी आपण आपला बहुमूल्य असा मतदान करून भारत राष्ट्राच्या अभ्युदयासाठी, विकासासाठी आपले मत अवश्य नोंदवा, आपले मत अवश्य दान करा, मतदान करा. आपली जी काही मनोधैर्य आहे, मनोकामना आहे, आपल्या स्वातंत्र्याचा अधिकार आहे, तो मतदानाद्वारे प्रकट करा आणि विशेष करून मतदान करा, मतदान चुकवू नका. मतदान ही आपली स्वतंत्रता आहे. मतदान कराच, मतदान करा, मतदान करा.